आमचे प्रतिनिधी शशांक पाटील आपल्यासोबत आहेत. अ, शशांक, आपण पाहतोय ऑलिम्पिकमध्ये भारताच्या खात्यामध्ये आणखी एक मेडल आलेला आहे.
अगदी बरोबर श्रद्धा, आहे आणखी एक मेडल आणखी त्याच व्यक्तीने मिळवून दिले, ही मोठी गोष्ट आहे. manu bhakerने पदक मिळवले. एकाच ऑलिम्पिकमध्ये ही दोन वेळा पदकं मिळवणारी ती पहिली महिला खेळाडू ठरलेली आहे. विशेष कामगिरी तिने यावेळेला केलेली आहे. पहिलं कांस्य पदक टेन मीटर एअर पिस्टलमध्ये मिळवल्यानंतर आता मिश्र प्रकारात तिने sarbjyot singhच्या मदतीने हे पदक मिळवले. मोठी कामगिरी यासाठी म्हणावी लागेल की मागील वर्षी भारतानं सर्वाधिक आपल्या इतिहासातील सात पदकं मिळवली. ती संख्या कुठेतरी आठ झाली असती का जर manu bhakerच्या पिस्टलमध्ये तांत्रिक बिघाड नसता झाला, पण त्यावेळीची कसर तिने यंदा दोन पदकं जिंकत पूर्णपणे भरून काढलेली आणि पहिल्या कांस्य पदकानंतर अजून एक कांस्य पदक मिळवलेले, ज्यामुळे भारतीयांना मोठा आनंद होताना दिसतोय. श्रद्धा,
बरोबर आहे शशांक, हा नेमका सामना कसा झाला, अ, काय प्रोसेस असते ते सुद्धा सांगूया आपण आपल्या प्रेक्षकांना.
सामना अगदीच चुरशीचा म्हणू शकतो असाच झाला, कारण की सुरुवातीला जरी भारत काही प्र-, प्रमाणात लीडवर असला तरी नंतर दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये साऊथ कोरियाने चांगला बाउन्स बॅक केला होता. एक वेळेला संख्या अशी होती की चौदा आणि दहा म्हणजे फक्त चार शॉटचा फरक होता आणि त्यामुळे कुठेतरी हा सामना दक्षिण कोरियाच्या पारड्यात झुकतो की काय असं वाटत होतं, पण शेवटच्या प-, ह्याच्यात भारताने पुन्हा एकदा बाउन्स बॅक करत सोळाचा लीड घेतला आणि अ, दक्षिण कोरियाला मात्र पुढे जाता आले नाही. त्यामुळे सोळा दहाच्या फरकाने अखेर भारतानं सामन्यावर आणि पदकावर आपलं नाव कोरलंय.
बरोबर आहे, हे कांस्य पदक मिळाल्यावर आपल्या भारतीयांच्या नेमका काय भावना उमटतायत?
भारतीयांच्या भावना नक्कीच फ-, फारच आनंदाच्या असणार आहेत. मागील वर्षी भारताने इतिहासातील सर्वाधिक सात पदकं जिंकली होती. यंदाही ही संख्या आणखी वाढवण्याच्या होपमध्ये भारत आहे. अजून आपल्या मोठ्या मोठ्या मॅचेस महत्वाच्या खेळाडूंच्या बाकी आहेत. त्यात नीरज चोप्रा आपला गोल्डन बॉय असेल किंवा निखत जरीन सारखे बॉक्सर, सर्वांच्याच मॅच अजून बाकी आहेत. पण इथे शूटिंगमध्ये मागील काही वर्षात आपल्याला खास कामगिरी करता आली नव्हती. याआधी अभिनव बिंद्रा असतील किंवा मोठ्या मोठ्या प्लेयर्सनी शूटिंगमध्ये चांगली कामगिरी केली होती. यंदाही आपण शूटिंगमध्ये चांगलं, अ, कामगिरी करत होतो, पण कालच्या दिवसाचं जर म्हणायला गेलं तर दोन पदकंही थोडक्यात हुकली. आपल्या चौथ्या स्थानावर आपला, अ, पुरुष, अ, ह्याच्यात आपला प्लेअर आला, तर दुसरीकडे सातव्या स्थानावर महिला सिंगल्समध्ये आली. त्यामुळे आपली दोन पदकं शूटिंग मधली हुकली असली तरी यंदा आज आता मात्र manu bhakerने ही दोन पदकं मिळवत भारताची सुरुवात केली आहे.
हो हो नक्कीच शशांक, आनंद तर आहे, अभिमान सुद्धा आहे आणि या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेत राहू.
श्रद्धा.
शशांक, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.